नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात विधानसभेच्या दृष्टीने अनेक नवनवीन गोष्टी सुरू झाल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक पक्ष आपली पोळी भाजून खाण्याच्या फिर्यादीत आहेत. यामुळे अनेक नवनवीन खुलासे होत आहेत. अशातच एक खुलासा मुख्यमंत्री Eknath Shinde यांनीही केला. यामुळेच राज ठाकरे यांच्यामुळेच राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडले. त्यांनी शिवसेना सोडली ही बाळासाहेबांची इच्छा नव्हती, तर उद्धव ठाकरे यांना अनेक वर्षांपासून मुख्यमंत्री व्हायचे स्वप्न होते, असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केले. यावर आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीकास्त्र डागले आहे. एकनाथ शिंदे हे ज्यांच्या नादीला लागतात ते सगळे खोटारडे ढोंगी लोक आहेत. लांडग्याच्या कळपात शिरल्यावर एकनाथ शिंदे खोटंच बोलणार. एकनाथ शिंदे हे हल्ली चित्रपट निर्माते जास्त झाले आहेत, असं देखील त्यांनी म्हणाले. तर संजय राऊत म्हणाले, एकनाथ शिंदे हे ज्यांना ज्यांच्या नादीला लागतात ते सगळे खोटारडे खोटारडे आणि ढोंगी लोक आहेत. हे आता त्यांच्या कळपात शिरले आहेत. लांडगे आणि कोल्ह्यांच्या कळपात शिरल्यावर दुसरे काय होणार? एकनाथ शिंदे खोटंच बोलत आहेत. राज ठाकरेंनी पक्ष सोडला तेव्हा एकनाथ शिंदे आमच्यासोबत होते. तेव्हा ठाण्याच्या पुढे त्यांनी काही मजल नव्हती. पंचवीस वर्षे आधी राजकारणात त्यांचा काहीही सहभाग नव्हता. आणि महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक लांबविणार लांबणीवर पडण्याची दाट शक्यता होती. तर डिसेंबर महिन्यात निवडणुका होऊ शकतात असेही बोलले जात होते. याबाबत विचारले असता संजय राऊत म्हणाले की संजय राऊत निवडणूक आयोग ही संविधाना संविधानिक स्थान आहे, पण राजकारणाच्या हातात हत्यार आणि बाहुल बनणार आहे, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.